फुलंब्री पोलीस स्टेशन हद्दीतील नायगाव येथे वैशाली विष्णू धांदू 25 वर्षीय या नवविवाहितेने दिनांक 4 रोजी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की आमठाणा येथील रहिवासी असलेले वैशाली हिचा विवाह एका वर्षापूर्वी नायगाव येथील विष्णू धांदू यांचा सोबत झाला होता. मात्र त्या कारणावरून दोघांमध्ये नेहमी भांडणं होत असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आणि वादातून दुपारच्या वेळी घरातील हुकास ओढणीच्या साह्यानं लटकून तिने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. सायंकाळी तिच्या पतीने शेजाऱ्याचे तिने गळफास घेतल्याचं पाहिल्यावर आरडाओरड झाली आणि फुलंब्री पोलिसांना याबाबत माहिती मिळाली असता पोलीस निरीक्षक police head constable Anant Pachange हे घटनास्थळी रवाना झाले आणि वैशालीचा मृतदेह ताब्यात घेतला. रात्री ग्रामीण रुग्णालय विजय देवमाळी यांच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह आणण्यात आला. मात्र सकाळी 11 वाजता मृतदेहाचं शवविच्छेदन झालं तेव्हा मयत वैशालीचे आईवडील नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाही असं लक्षात आल्यानंतर नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयासमोर काही काळ रस्ता रोको केला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.